नमस्कार मित्रांनो, मी आणि माझो मित्र आज बघण्यासाठी जातो तेरवण मेढे धरण आणि आमच्यासोबत ही माझ्या मित्राची बिल्ली पण असा.
पिल्लू हे बघ, नाव काय तुला? टॅक्सी लक्ष्मी.
मित्रांनो, दोडामार्ग म्हणजे विजेचं माहेरघर. या ठिकाणी बरीच धरणं असत आणि डोंगरदऱ्यातून इलेला पाणी ह्या धरणांमध्ये साठवलं जातं. तसेच गोवा, महाराष्ट्र या ठिकाणी काही धरणांमध्ये वीज निर्मिती करून ती पण पुढे सोडली जातात. त्याच्याचपैकी तिलारी संवर्धन राखीव जंगलामधील ह्या असा तेरवण मेढे धरण. तर ह्या धरण आपण आज बघण्यासाठी जाऊया. या ठिकाणी वीज निर्मिती पण होता. धरणाकडे जाणारा रस्तो मुख्य रस्त्यावरून आतमध्ये अत्यंत सुंदर अशा निर्जन रस्त्यामधून आणि जंगलातून जाता.
या पाणी या देखाचा जातलं.
लांब लांबपर्यंत दिसणारे उंच उंच डोंगर आणि डोंगरातून आकाशात जाणारा हा सुंदर सफेद धुक्या ह्या बघून आपला मन अगदी प्रफुल्लित होता.
त्याचा आवाज बदललो.
फायनली सुंदर अशा ह्या हिरवळीच्या रस्त्यामधून आम्ही धरणावरती येऊन पोचलो.
थांब.
हीच प्रकल्पाकडे इकडे आहे काय?
होय होय.
आताच सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी बघा, ह्या धरणाच्या समोर आकाशात भिडणारे डोंगर आणि त्या डोंगरातून सुंदर असा सफेद धुक्या आकाशात भिडता आणि या ठिकाणी प्रचंड तुफान पाऊस पावसामध्ये तीन ते चार महिने पडत असता. ह्या धरणावरती ह्यो असा वीज निर्मिती प्लांट, पण काही कारणांमुळे हो प्लांट सध्या बंद असा, त्यामुळे आपणाक बघूक गावाचो नाही.
कुठला? हो तर
या ठिकाणी सध्या पाऊस खूप पडता, त्यामुळे धरण तुडुंब भरलेला असा आणि ह्या धरणाचे जवळजवळ तीन ते चार दरवाजे ओपन केलेले असत आणि ह्या पाणी पुढे नदीमार्गे समुद्रात सोडलेला असा.
प्रचंड मोठा आहे.
धरणाच्या दरवाजामधून बाहेर पडणारा पाणी बघून आपण अगदी भयभीतच होतो. तसेच या ठिकाणी पहिल्या पावसामध्ये चढणीचे मासेसुद्धा इथेच चढतात. बरेच लोक या ठिकाणी हे मासे पकडण्यासाठी पण येतात. तुम्ही कधी या बाजू गेलात तर ही धरणं मुद्दाम बघण्यासाठी जा, कारण हे अगदी मोठे प्रोजेक्ट बघून आपणाक खरोखर आश्चर्याचो धक्कोच बसता. धरण सुंदर अशा हिरवळीने नटलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये असा. तर मित्रांनो, अशा प्रकारे दोडामार्ग तिलारी नगरचो ह्यो माझो असा शेवटचो ब्लॉग. ह्या धरण बघून मी त्याच दिवशी परत घरी माझ्या तुळशी गेलोय. तुमका ह्यो ब्लॉग कसो वाटलो तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समधून नक्की कळवा. तुमच्या शाळेतील मुलांका नक्कीच ही अशा प्रकारची धरण आणि प्रोजेक्ट बघण्यासाठी घेऊन या. पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.